ऋग्वेद करिअर अकॅडमीमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. असेच सरकारी नोकरीविषयी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा व लाईक करा. आज कोकण रेल्वेमध्ये जवळपास 190 जागांसाठी भरती निघालेली आहे. कोकण रेल्वे ही ही एक महाराष्ट्रात स्थित आहे व मुंबईपासून सिंधुदुर्ग जिल्ह्यापर्यंत पूर्णपणे कोकण रेल्वेमध्ये हा पट्टा येत आहे. त्याचबरोबर तिथून पुढं तुम्हाला गोवा हे राज्य पण कोकण रेल्वेत गणले जात आहे. यासाठी पदसंख्या आहे 190 पदसंख्या आहे. पदाचे नाव आहे सिनियर सेक्शन इंजिनियर सिव्हिल, पाच संख्या आहे. सिनियर सेक्शन इंजिनियर इलेक्ट्रिकल, पाच पदसंख्या आहे. स्टेशन मास्टर, 10 पदसंख्या आहे. कमर्शियल सुपरवायझर, पाच पदसंख्या आहे. गुड्स ट्रेन मॅनेजर, पाच पदसंख्या आहे. टेक्निशियन मेकॅनिकल, 20 जागा आहेत. टेक्निशियन इलेक्ट्रिकल, 15 पदसंख्या आहे. ESTM, 15 पदसंख्या आहे. असिस्टंट लोको पायलट, 15 पदसंख्या आहे. पॉईंटमन, 60 पदसंख्या आहे व ट्रॅक मेंटेनर 35 जागा आहेत. अशा एकूण 190 जागांसाठी भरती निघालेली आहे. सदर भरतीसाठी शैक्षणिक पात्रता ही आहे की पद क्रमांक 1साठी तुम्हाला इंजिनिअरिंग पदवी आवश्यक आहे सिव्हिलमध्ये. पद क्रमांक 2साठी तुम्हाला मेकॅनिकल, इलेक्ट्रिकल किंवा इलेक्ट्रॉनिक्स पदवी कोणत्याही विद्यार्थी अर्ज करू शकतो. पद क्रमांक 3, 4 व 5साठी तुम्ही कोणत्याही शाखेचा पदवीधर असाल तर तुम्ही या पदासाठी अर्ज करू शकतात. पद क्रमांक 7साठी तुम्हाला 10वी उत्तीर्ण, ITI कोणताही एक ट्रेड उत्तीर्ण आवश्यक आहे. पद क्रमांक 7साठी तुम्हाला 10वी उत्तीर्ण, ITI electrician, wireman हे कोर्स आवश्यक आहेत. पद क्रमांक 8साठी तुम्हाला 10वी उत्तीर्ण, ITI electrician, wireman किंवा 12वी उत्तीर्ण फिजिक्स, मॅथ उमेदवार या पदासाठी अर्ज करू शकतात. पद क्रमांक 9साठी तुम्हाला 10वी उत्तीर्ण व ITI उमेदवार अर्ज करू शकतात व पद क्रमांक 10 व 11साठी तुम्ही 10वी उत्तीर्ण जर असाल तर हे विद्यार्थी या पदासाठी अर्ज करू शकतात. सदर भरतीसाठी वयोमर्यादा 1 ऑगस्ट 2024 रोजी 18 ते 36 वर्ष ही ओपन कॅटेगरीसाठी आहे. SC STसाठी 5 वर्षाची सूट आहे. OBCसाठी 3 वर्षाची सूट आहे. सदर फॉर्म भरण्यासाठी तुम्हाला परीक्षा फी ही 59 रुपयेच भरावी लागणार आहे. ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख 6 ऑक्टोंबर 2024 रात्री 12 वाजेपर्यंत तुम्ही अर्ज करू शकता. 6 ऑक्टोंबर 2024पर्यंत तुम्ही अर्ज करू शकता. ऑनलाईन अर्ज जाहिरात पाहण्यासाठी तुम्हाला खाली दिलेली लिंक आहे, जाऊन तुम्ही पूर्णपणे भरतीविषयी माहिती मिळवू शकता. ऑनलाईन अर्ज करण्यासाठी तुम्हाला 16 सप्टेंबर 2024 रोजी जी konkanrailway.com या वेबपेजवर जाऊन तुम्हाला ऑनलाईन रजिस्ट्रेशन करायचं आहे व पूर्णपणे फॉर्म फिलअप करायचा आहे व पूर्ण माहिती भरून तुम्हाला फॉर्म सबमिट करायचा आहे. अधिकृत वेबसाईट konkanrailway.com या वेबसाईटला गेल्यानंतर कोकण रेल्वेविषयी सर्व माहिती सविस्तर दिलेली आहे, तुम्ही पूर्णपणे पाहू शकता. सदर भरती ही ही महाराष्ट्रामध्येच आहे, त्यामुळे जास्तीत जास्त गरजू विद्यार्थ्यांनी या भरतीचा लाभ घ्या व ऑनलाईन फॉर्म भरण्याचा प्रयत्न करा व जास्तीत जास्त व्हिडिओ गरजू गरीब विद्यार्थ्यांना शेअर करा. धन्यवाद.